नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता मी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील पूरग्रस्त धारवंटा या गावामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय लहान लहान विद्यार्थी आहेत. या गावामध्ये प्रचंड पाणी घुसलं होतं. सिंदफणा नदीला महापूर आल्याच्या नंतर या गावातील संपूर्ण शेती पाण्याखाली गेली, याबरोबरच घरामध्ये पाणी घुसलं, सगळ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशामध्ये या लेकरांनी शिकायचं कसं आणि शाळेमध्ये जायचं कसं, पुढील शिक्षणाचं काय भवितव्य, ह्या सगळे प्रश्न असताना अशातच पुणे येथून मराठा परिवार या बांधवांनी यांना शालेय साहित्य या ठिकाणी वाटप केलेले आहे. नेमका त्यांच्या भावना आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, नेमकं कशा पद्धतीने इथपर्यंत ते आलेत, काय सांगाल नेमकं आज इथं विद्यार्थ्यांना तुम्ही शालेय साहित्य वाटप करताय?
आज ही जी पूर परिस्थिती आलेली ही भविष्यामध्ये आणि इथून मागे सुद्धा कधी आली नव्हती आणि भविष्यात सुद्धा न येवो हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण यामध्ये बहु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव, त्याचप्रमाणे त्यांची जी पशुधन आहेत त्याची, त्याचप्रमाणे जे आपल्या शाळा आहेत, कॉलेज आहेत त्यामध्ये सुद्धा पाणी घुसून त्यांची खूप दयनीय अवस्था झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची गुरंढोरं आणि ज्या ज्याप्रमाणे कापूस आहे, सोयाबीन आहे, ही पिकंसुद्धा पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. आता आम्ही पुण्यामधून आम्ही पुण्यामध्ये राहतो, आमच्या इकडं जास्त प्रमाण पावसाचं नाही आहे, पण यावर्षी तुमच्याकडं खूप मोठ्या प्रमाणात जी आपत्ती आलेली आहे त्या आपत्तीमध्ये काहीतरी आपण एक समाजाची बांधिलकी म्हणून काहीतरी आपल्या स समाज बांधवांचं देणं लागतो या भावनेतून आमच्या सकल मराठा परिवार महाराष्ट्र राज्य व त्याचप्रमाणे सकल मराठा परिवार पुणे जिल्हा यांनी सर्वांनी मिळून मिळून आम्ही एक असा एक निर्णय घेतला की बुवा आपल्याला या आपले जे बांधव आहेत यांच्या मुलांसाठी किंवा त्यांच्यासाठी काय आपल्याला थोडंफार जे काय फुल फुलाची पाकळी म्हणून काम करता येईल ते आपण करायचा प्रयत्न करू. आणि त्याच संकल्पनेतून आज इथं जी मुलं आहेत त्यांना आम्ही एक शालेय व साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. इथं तुमच्या गावांनी गावाशी संपर्क केल्यानंतर कळलं की मग आमच्यापर्यंत मदतच मदतच पोहोचलेली नाही आहे. तर त्या ह्याच्यातून आम्ही इथं येऊन आज जे शालेय मुलं आहेत त्यांना आम्ही वह्या पुस्तक यांचं वाटप केले. त्याचप्रमाणे आमच्या ज्या आणि दुसऱ्या जिल्ह्यातल्या जे टीम आहेत सकल मराठा परिवाराच्या त्यांनीसुद्धा खूप गावांमध्ये जिथं की बा काहीच मदत पोहोचली नाही अशा ठिकाणी जाऊन त्यांना वस्तुरूपी मदत, जसे की बा कडधान्य असतील किंवा खायचे जे वस्तू आहेत याची जी गरज होती खरी त्या ग्राउंड लेवलला जाऊन आमच्या सकल मराठा परिवारातील आमच्या सभासदांनी बाकीच्या जिल्ह्यातल्या म्हणा किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील सगळं सर्व सभासदांनी आमच्या जाऊन तिथं ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये कधीही जरी कधी अशी अडचण आली तर सकल मराठा परिवार हा खंबीरपणे आज कोणत्याही विपत्तीमध्ये आपत्तीमध्ये सर्वांबरोबर ठामपणे उभा राहील आणि भविष्यात सुद्धा कधी आले तरी आम्ही त्यांच्याबरोबर ठामपणेच उभंच राहू.
नक्कीच. काय सांगाल, आज धारवंटा गावामध्ये पोहोचलाय आणि मदत केली इथं तुम्ही?
आज आपण धारवंट गावामध्ये पोहोचलेलो तर आहेच, पूरग्रस्तांना जेवढी मदत करता येईल तेवढी केलेलीच आहे आणि आपण सकल मराठा परिवारतर्फे हीच मदत नाही तर आपण गोरगरिबांचे मोफत ऑपरेशन करणे त्यासाठी पाठबळ देतो. महाराष्ट्रामध्ये तसंच तुम्हाला बाहेर राज्यामध्ये किंवा बाहेर देशामध्ये जरी रक्ताची गरज लागली त्यासाठी सुद्धा आपला सकल मराठा परिवार शंभर टक्के तुम्हाला तिथे मदत करेल.
परत आपण जॉबसाठी पण मदत करतो. आणि मी सकल मराठा परिवारतर्फे आपल्या धारवंट गावासाठी, म्हणजे हे जे सगळी मुलं आहेत ह्या मुलांसाठी मी एम पी सी किंवा छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचे कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपयाची पुस्तकं मी एक दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्यापाशी कशी पोचवतील याची मी आज सगळ्याच्या ग्रामस्थाच्या वतीनं मी एक पन्नास हजार रुपयाची पुस्तके सकल मराठा परिवारतर्फे तुमच्या गावाला माझ्यातर्फे म्हणजे सकल मराठा परिवारतर्फे पोच करेल.
धन्यवाद. काय सांगाल नेमका आज तुम्ही हे जे काम करताय पुढं होऊन, यामध्ये मोठी आर्थिक म्हणजे खर्च येतोय, हा सगळा परिवार खर्च करून या विद्यार्थ्यांसाठी थोडंसं प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतो, काय नेमकं कशामुळं आणि काय भावना त्या पाठीमागं?
नक्कीच याच्या मागे फक्त सांगायचं उद्दिष्ट एकच आहे की आज हा जो चिमुकला वर्ग आहे हा उद्याचा महाराष्ट्र महाराष्ट्र शंभर टक्के घडवेलच. आज आम्ही फुल फुलाचे पाकळे आम्हाला जसं पूरग्रस्तांना मदत करता आली, हाच चिमुकल्यांचा वर्ग ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीची जाण ठेवून उद्या महाराष्ट्राचं भविष्य घडवतील आणि या माध्यमातून जेवढी त्यांना मदत करतील तेही उद्या मदत करतील. त्यांना आजची परिस्थिती जाण आहेच, तीच जाण ठेवून पुढं काम करतील.
नेमका पूर परिस्थिती निर्माण झाली, आज सकल मराठा परिवार या पूरग्रस्तांच्या मदतीला आल्यात, काय भावना आहेत तुमच्या?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सांगते की ही पूर परिस्थिती जी आलेली आहे त्याच्यातनं आम्ही जेव्हा माहिती घेतली म्हणजे आम्हाला त्यानंतरनं कळलं की हे गाव एक ह्याच्यापासून फार दूर आहे, त्यामुळे इथपर्यंत काही म्हणजे मदत पोहोचलेली नाही आहे. त्यानंतर आमच्या सकल मराठा परिवार पुणे जिल्हा हे आम्ही सगळ्यांनी असा विचार केला की जिकडे मदत पोहोचलेली नाही तिथपर्यंत आपण जाऊया आणि खरंच म्हणजे आम्हाला जेवढं जमलं तेवढं फुल न फुलाची पाकळी तुम्ही आनंदाने स्वीकार केला. खूप म्हणजे खूप आम्हाला छानपैकी तुम्ही आमचा हे केला, त्याच्यासाठी आमचा पूर्ण सकल मराठा परिवार तुमचा त्यासाठी खरंच धन्यवाद म्हणते. आणि यापुढे पण जर कधी म्हणजे आणखीन पुढे जे काही हे आहे त्याच्यासाठी जर कधी मदत लागली तर आमच्या सकल मराठा परिवाराचा प्रत्येक बांधव, प्रत्येक भगिनी या सगळ्यासाठी मदतीसाठी नेहमी पुढे असणार आणि नेहमी मदत करू आम्ही, हे आम्ही स्वतः मनापासून आश्वासन देतो सकल मराठा परिवारातर्फे. धन्यवाद.
बरं, इकडं आपण जाऊया. ताई, काय सांगाल, कसं काम चालतं सकल मराठा परिवाराचं आणि कशा पद्धतीने तुम्ही मदत करताय?
सकल मराठा परिवारमध्ये त्यांच्या आम्ही आमच्यातर्फे या मुलांसाठी जे आमच्याकडनं मदत केली ती फुल फुलाची पाकळी आहे, त्याचा त्यांनी स्वीकार केला आहे. आणि परत भविष्यात अशी परिस्थिती येऊ नये, तशी परिस्थिती कधीच येऊ नये आणि आली तर आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत.
नक्कीच बघू शकताय, आज धारवंटा गावामध्ये पुणे येथून हे सकल मराठा परिवार आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांना एक उभं राहण्यासाठी बळ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच केलेला आहे आणि अशाच पद्धतीने त्यांचं कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालतंय. आज धारवंटा या गावामध्ये जर बघितलं तर भयानक परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये या विद्यार्थ्यांना मदत मिळते, काय भावना आहेत नेमका?
आज या ठिकाणी आपल्या गावामध्ये आल्यानंतर म्हणजे जी मदत शेवटपर्यंत पोचवायची असती ती पोचवल्याचा आनंद मिळाला. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या माध्यमातून असे समजले की जी मदत पोचते ती रस्त्याच्या कडेला जे गाव असेल त्या गावामध्येच पोचते, परंतु जिथे गरज हवी आहे त्या ठिकाणी पोचत नाही. आणि त्याबरोबर आम्ही अन्नधान्य वाटपाचा कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं, पण अन्नधान्य वाटून पाच पन्नास लोकांपर्यंत आपण पोचू शकतो. आज या शाळेमध्ये आल्यानंतर असं म्हटलं एकशे चाळीस मुलं आहेत, फुल ना फुलाची एकशे चाळीस विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत आपण पोचलो. या माध्यमातून आमच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कशी मदत करता येईल आणि यातून या विद्यार्थ्यांनी आदर्श घेऊन खूप मोठे अधिकारी पोलीसमध्ये कशी भरती करता येईल आपल्याला, आपल्यावर जी आज वेळ आलेली आहे आणि या वेळेमध्ये आपल्याला ज्यांनी साथ दिली त्या साथीला आपण त्यांचे प्रतियोगी म्हणजे त्या त्यांना ज्या साथीतून आपण कसे आधार देऊ आणि आपल्या भविष्यामध्ये आपण मोठे झाल्यानंतर आपल्या गावावरती किंवा इतर कोणावरती अशी परिस्थिती आली तर त्या परिस्थितीवरती मात करण्याची ताकद त्या विद्यार्थ्यांमध्ये यावी, या संकल्पनेतून आम्ही आज या विद्यार्थ्यांना मदत करण्याचा हेतू साध्य केलेला आहे.
नक्कीच, खरंच खूप खूप धन्यवाद. खरं तर महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आम्ही पूर परिस्थिती या ठिकाणी दाखवली. खरंच विदारक परिस्थिती होती, शेतकऱ्यांची शेती वाहून गेली, घरामध्ये पाणी घुसलं, या लेकरांच्या भविष्याचा प्रश्न होता आणि अशामध्ये आता विविध संघटना या विद्यार्थ्यांना आणि पूरग्रस्तांना मदत करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज सकल मराठा परिवार पुणे यांच्याकडून या विद्यार्थ्यांना मदत मिळालेली आहे. अजून कोणी जर असे दातृत्व घेणारे असतील किंवा या विद्यार्थ्यांना मदत करू इच्छित असाल तर आपण धारवंटा या गावामध्ये नक्कीच येऊ शकता किंवा नारायणगड परिसरामध्ये प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. या पूर परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एक हात मदतीचा दिला पाहिजे, हेच आम्ही महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आवाहन करतोय. धन्यवाद.